अरे ए, पिसळ काय माग लागली बघ ते माग. लय कंटाळा आलाय राव जीवनाचा यंदा, एवढा कंटाळा.
काय झालं? कटाळा करायला काय झालं?
काय राव, अवघड आहे राव जिंदगीचं सगळं सण काय.
हा, काय झालं? काय काय वाईट का?
मग काय तर.
काय काम धंदा नाही का? काय नाही?
काही नाही, काम नाही, धंदा नाही, काहीच नाही, लग्न नाही, जेवढं वय झाले.
हम्म? नाही, आपल्याकडे काम धंदा नाही तर लग्न करू कुठून होणार ना?
हम्म.
आपण असे रिकाम टेकडे.
सगळं वाटोळं झालं, कोणीच पाहुणे स्थळ पाठेना, कोणीच काय करेना सगळं.
एक तर आपण अशी देवाने देणगी दिली आपल्याला अशी.
एक कुत्रं सुद्धा आपल्याला विचारेना, एक कुत्रं चल रे.
नाही नाही नाही, देवानेच आपल्याला असं घडवलंय म्हणल्यावर तर लग्न लांबच राहिलं आणि काम पहिले बघावं लागतं ना.
याला चप्पल टाकू का रे?
अरे मी काय म्हणतोय, ते जाऊन दे, ते मुक प्राणी, त्याच्या कुठं नाही लागतो.
नाही नाही. ते कुत्रं सुद्धा मला विचारेना.
आपल्या भविष्याचं बघ. बर, काय करावं होय?
हल. हा.
भविष्याचं बघतोय मी, मला टेन्शन आलंय.
मला काय वाटतंय, एखादा व्यवसायच करावा का सुरू.
काय वाटतंय? एखादा धंदा टाकायचा, जोड धंदा टाकू आपण.
व्यवसाय. हा, एखादा व्यवसायच करावा लागणार आहे, त्याशिवाय नाही जमणार.
त्याशिवाय आपल्याला आहे ना मागणी येणारच नाही कुठून.
हम्म.
आपण अशी टुकारवाणी हिंडत फिरत बसलो ना त्या.
पाहुणे विचारू ना, काहीच विचारू ना, कोणीच विचारू ना आपल्याला.
हा ना, काय करा,
एवढे आपली पार्लर सगळीच आपलं पालथं झालंय सगळं.
आपल्याला काहीतरी मागं डेव्हलप पाहिजे तेव्हा आपल्याला विचारते ना पुढं.
मग काय तर
पैसा असला तरच उद्या विचारणार लोक आहेत. पहिलं काम धंद्यात बघू आपण.
अवघड झालं राव. हम्म. होय, बोल ना, काय म्हणतो तू, काय तुझ्या डोक्यात काय आहे?
अरे माझ्या डोक्यात एक आहे ना एक कल्पना येते आणि प्लॅन चांगला आहे.
बोल ना. काय, बोल ना.
बसल्या बसल्या मी विचार करत होतो घरी, आपण एक बायांचा धंदा करू.
हम्म. येड आहे का काय तू बायाचा दादा?
अरे बावट भोकाच्या, ते धंदा नाही.
मग
सुया बिब पोत ही बांगड्या पिना ही धंदा केला ना तरच आपल्याला उद्या बघणारे लोक आहेत ना, म्हणते हे काहीतरी करतात स्वतःच्या पायावर, यांना कुणी पण देईन पोरगी, असं जे भावनेने म्हणतोय मी ना.
अरे मग अरे अरे अरे, बरोबर आहे खरंच. मला वाटतंय आपण काय करू, बांगड्याचा व्यवसाय करू.
अरे बांगडाचा व्यवसाय करू.
बांगड्यात पैसे सटकून राहतात आणि काम बी आपलं होईल, कारण की ते
लेडीजचं असतं ना, ते आता सगळं दागिने, नकली दागिने म्हण, तू बेबा म्हण, सोया म्हण,
हम्म. दुसरं नाही, तसलं नाही, फक्त बांगड्या.
बांगड्या का
हा, नुसत्या बांगड्या, पैसे लय राहतात आणि बायांना असं नवीन नेलं ना काही बाया लगेच घेतात.
नवऱ्याला शॉपिंग करायला आणतात.
हम्म. नाही नाही, आपण फिरून विकायचं, जागेवर नाही विकायचं.
आपण आता बाहेर सिटीने बघत होत ना, मोठे मोठे मॉल असतात, हे असतात.
हम्म. तसलं नाही, आता आपल्या गावात नाही का माणसं काही घेऊन, कपडेच घेऊन यायचे, कुठं हीच घेऊन यायचे, तसं आपण बांगड्या विकायला सुरू करायच्या. बरं, मला पैशाची सोय लावून बांगड्या आणावं लागतात मला.
आपल्याला पहिलं मार्केटमध्ये जावं लागेल, तेवढं माल खरेदीच करून आणावं लागेल, तरच पोटा पाण्याची काहीतरी विल्हेवाट होईल आणि तरच म्हणजे आपलं लगीन होईल भविष्यात, तरच लोक आपल्याला विचारतात, नाही तर काहीच नाही.
मग काय ते पैसे नाही, चप्पल नाही माझ्या घालायला, पायाला घालायला एवढे माझ्या बांगड्या.
अरे अंगावर बायक बटणं तुटले शर्ट असं आहे.
नाही नाही, लयच वाईट अवस्था चालली राव.
माझ्या डोक्यात शंका आली, तू बरोबर निलाव केला आणि आपण थोडंच करू याच्यावर, तरच आपलं उद्या भविष्याचं काहीतरी खरं आहे, नाही तर काहीच नाही. तरच आपलं मर्सिडीज घेऊ आपण, लय झालं तिथं.
असली गाडी सुद्धा घेऊशी वाटते मला असली.
बांगड्या घ्या बांगड्या,
बांगड्या नातीला घ्या, लेकीला घ्या, सोन्याला घ्या, नातवंडाला घ्या बांगड्या.
ताई बाई अक्का बांगड्या घ्या, काचेच्या घ्या, फायबरच्या घ्या, जसं म्हणत तशा बांगड्या घ्या,
बांगड्या ओ बाबा, नातीला घ्या ना बांगड्या.
अरे काय बांगड्या
बांगड्या घ्या.
हा बांगड्या.
हा बांगड्याचा बिझनेस केला आम्ही.
लका लका, मग चांगलं झालं.
हा मग कुठे आहे तुम्हाला नात बीत असेल ना?
अरे पण बांगड्याचा बिझनेस करताय मान्य आहे,
हा
हा
पण तुमचे घेते कोण बांगड्या?
हा, मग काय गावात माणसं नाहीत काय?
ह्या बाका ऐकून घ्या.
ताई आहे, माई आहे, पुरी हा
अरे माझं ऐकून घ्या दोन शब्द. कपड्याचा धंदा करणारा कपडे अडकितो का नाही पुढं?
हा
हा
कशासाठी? जाहिरात होण्यासाठी.
हा
चपलाचा धंदा करणारा चपला अडकितो कशासाठी?
हा
जाहिरात
आणि मग तुमच्या जर बांगड्याच दिसनात कोणाला, कसं काय गिरायक लागेल तुम्हाला?
ना हाय
मग काय करायचं बुवा आता?
बांगड्या तुम्ही सरळ आहे ना, चार चार बांगड्या हातात घाला तुमच्या, तशी जाहिरात कशी होईल?
हा मग तुमच्या का?
माझ्या माझ्या घालून जाहिरात होईल का? अरे तुमच्या हातांनी जी बांगड्या घाला ना,
खरं
बाबा म्हणते त्याच पैकी तथ्य आहे बरं का.
मग मग लगेच नाही तर मग जाहिरात कसं काय होईल तशी?
लगेच घालू का? घे घे, तुमच्या नको ना, तुम्हाला घ्यायचं.
माझ्या हाताच्या मापच्या आहेत का त्या?
तुमच्या लेकीला नातवंडाला घ्या.
बघा बघा बसतात का? हा आता बघा बरं कशी काय जाहिरात होईल मस्त पण. घाला हातात, बसतात का?
हा
हा बस त्या आता काय बळच घालायचं.
किती घालू? दोन दोन घालू का क्वालिटीच्या?
हा घाल. आणि असं हात करीत चालायचं, बांगड्या घ्या बांगड्या, म्हणजे बघा बरं कशा बायाच्या पळतच येते ना तुमच्याकडे.
हा ना, किती गावात पटसंख्या लई ना बायांची?
मग अल्ले बाया लय गडी लय असे.
अरे बांगडे घ्या, बांगड्यांचं काय करायचं आम्हाला?
आणि मग पैसे कोण देणार तुम्हाला?
हा गडी तुम्ही करा ना आमची बोनी, बोनी करा ना.
मग गडी नसल्यावर कसं काय बाया कुठून देते मी?
हा
तुम्ही भवानी करा ना, तुम्ही एवढे बोलताय तर
हा बरं थांबा, मी ते दुसरीला विचारून घेतो, मी ती बाहेरच्याला विचारतो आणि चांगल्या बांगड्या घेतो
असं
म्हणजे तुम्हाला बाहेरची आजची पण आहे का?
तुमच्याकडून मी.
दोन्ही पण सांभाळता कसं हो?
मग आता सांभाळावंच लागत.
बरं जातो बाबा.
बघा आता
बांगड्या घ्या बांगड्या,
असं हातवारे करीत जा.
बांगडे जाय ना काय तुला?
बांगडी जाय ना बाबा, कसं करावं?
हाय बांगडे जाय ना.
अरे मोठी साईजची बघ की एखादी, ठेवकी बसन धर,
नाही तुम्ही आहे ते बरोबर बोलले.
बसती का नाही? बसली बसली हा.
हा बसली बसली बस बसली बसली.
आणि आता असं हातवारे करीत जायचं, म्हणायचं बांगड्या घ्या बांगड्या.
इकडे घाल,
बांगड्या घ्या बांगड्या, ताई बाई बांगड्या घ्या बांगड्या, ताई बांगड्या घ्या बांगड्या,
इकडे घाल.
बघा आता अशी जाहिरात बाजी करता का नाही?
बांगड्या घ्या बांगड्या, बांगड्या बांगड्या बांगड्या, अरे बांगड्या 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 घ्या बांगड्या.
ताई बांगड्या घ्या बांगड्या, आज फायबरच्या बांगड्या, काचेच्या बांगड्या, ताई बांगड्या घ्या बांगड्या, बांगड्या घ्या बांगड्या, बांगड्या घ्या.
बांगडे का बांगडे अ ताई,
बांगड्या बांगड्या. अ भैया बांगड्या घे ना तुझ्या गर्लफ्रेंडला बांगड्या.
अ भाया घे बांगड्या.
अरे बांगड्या घेतो मी, पण माझं लग्नच नाही झालं.
अरे एक काम कर, आम्ही
तुम्ही पोरगी बघता का मला?
अरे आमचे तरी कुठे झाले, आमचा बिझनेस चालू आहे बांगड्याचा.
त्याच्यासाठीच करतो, तू आमच्या संग चल.
चल ए बांगड्या
बांगड्या घ्या बांगड्या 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 बांगड्या
चला.
बांगड्या घ्या, फायबरची बांगडी, स्टीलची बांगडी, काचेची बांगडी.
बांगड्या बांगड्या. फायबरची बांगडी, काचेची बांगडी, बांगड्या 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 घ्या.
बांगड्या घ्या बांगड्या, फायबरची बांगडी, स्टीलची बांगडी,
बांगड्या बांगड्या बांगड्या
इकडे.
बांगड्या घ्या बांगड्या.
बांगड्या बांगड्या बांगड्या. ओ ताई तुम्ही घ्या ना बांगड्या. कसं काय हो का हो का.
बया, बांगडे काय तीन तीन माणसं असतात काय?
तीन तीन नाही, दोघं.
ते का ते मागून एक टोपू आणलंय
हा आहे ना.
तुम्हाला नाही का आणलं?
हा हे आमचं जोडीदार नाही का, आता आता भरती झाला आमचं.
हा तू इथं बस.
असं आहे.
हा
बघू, हातातल्या नाही बॉक्सातल्या.
बांगड्या
अहो शॅम्पल दाखविलं हातातल्या.
बघा किती भारी भारी ते.
हा चांगले आहेत गड्या.
कोणते खाता?
एक मिनिट हा. ताई, ओ ताई, अहो बांगड्या आल्यात लय भारी, इकडे या.
काय ग? खरं का काय?
दिसतात ना मला याच्यात.
हे सगळं बघा
अहो हातातले पण दाखव.
बाय बाय बाय, बघू.
बांगड्या.
बघा ना, अहो करा किती भारी
बाय, मग हातात घालून हिंडतात का काय?
बॉक्स बघा ना, किती भारी आहेत.
अहो आम्हाला सांगितलं
बाई
अहो ऍडव्हर्टाईज कसं काय होणार ना हातात घातल्याशिवाय.
अजून काय गड्या याच्यात?
राजा भाई सगळं हे आमचे नाही तेवढेच आहे.
अजून अजून दाखवा ना, दाखवा की.
हाय याच्यात बांगडे आहेत बघा ना किती भारी. हो का ताई,
तुम्हाला कोणते आवडतं बघा, या पण येतं.
बया माझ्या हाताला येतील का?
हे बघा.
आल्या बाया, बघ बाया.
हा का हा कलर का सोबत बघा ना, तुमच्या साडीला, या साडीला सूट होईल तुमच्या.
आले बघ, बघू बघू.
हा का
हो का ताई, आल्या मला बी.
बया हातात
हो का?
हा का एक जोड आहे, त्यांची जोड आहे.
याची याची जोड, याची जोड दाखवा ना.
नाही नाही जोड
हा
हा का हा हे काढले, हा हे काढले, तुमच्या साडीला मॅच होईल.
नाही ती, तुझ्या हातात आहे त्याची जोड.
अहो ही मॅचिंग, अरे माझी मॅचिंग आहे,
याची
हा बाय बा.
मॅचिंग आहे, बघ ना बघ ना
ही याची.
हो.
मॅचिंग.
अहो हा, आणि मला बी मॅचिंग झालं हो काय,
बाई
बघा
गुलाबी. हो का? हो का?
भया काहीच भारी साडी, मस्त साडी पण बांगड्या पण.
मॅचिंगच्या आणल्या का नाही तुमच्या?
भया खरंच की
मला नाही आवडले बाई, पानसटवानी बांगड्या उगाच मग.
चांगलं की ग.
हो काय नाव ठेवायचं, आम्ही एवढे लांबून आलो, उन्हाचं आणायचं पाणी
लय भारी बांगड्या आहेत.
भया मस्त आहे
मुंबईहून आल्यात, मुंबईहून. लय भारी आहेत.
किती फेका काय करा फुटतच नाही.
बघू काय फोडून.
बघा मला दाखवतो.
हा बघा असं टचा मारा, असं काहीच होत नाही.
वा बघा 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 आपटा
बघा काहीच होत नाही.
अ बाबा छान आहे ना,
एवढं का
शांताबाई.
पण जरा मला
काय नाही बाई, चव्हाचे मला नाही पटले.
ओ असं काय म्हणता? अहो चंपाबाई माहिती का तुम्हाला?
हो नाव नका ठेवू.
कोणती
चंपाबाई कोणती?
तुमच्याच मालकाने दिल्या ना खालच्या आळीत भरून याच.
कोणाच्या मालकाने?
काही नको बोलू.
तुम्ही गावात राहता कुठं राहता तुम्हाला माहित नाही होय?
चंपाबाई नाही माहिती का तुम्हाला?
चंपाबाई माहित नाही?
आप ती शांताबाई खालच्या आळी
चंपाबाईच्या खाली नाही राहत का ती शांताबाई खालच्या अंगाला?
त्या दोन बाया
हा
तुम्हाला नाही माहिती?
आणि त्यांचं काय?
तुम्हाला कसं काय माहिती त्या दोघी जण?
तुमच्या नवऱ्याने त्यांना घेऊन दिल्यात डझन डझन भर.
तुमच्याच नवऱ्याने पाठवून दिलं आम्हाला.
मला तिथूनच घेऊन आले ती.
कोण नवरा
हा यांना तुमच्याच गावचा आहे ना त्याला.
हा,
अहो त्यांना आता आम्ही डझन डझन बांगड्या दिल्यात.
होय यांचेच मालक होते ना.
काय?
आणि आमचाच नवरा
हा
ते दोघींचे.
कशाहून? काय नाव का नाव?
हा हा
का ना यो आपल्या गावचा आहे, तुमच्याच गावचा आहे ना.
होय हा आमच्या, होय रे,
अहो हे काय ओळखीत नाही का, आम्ही तरी बाहेरून आलो तरी.
हा
आमच्या नवऱ्याने दिले पैसे बरे.
ए तू आमचं नाव तू पाहिलं काय आमच्या नवऱ्यांना?
हा, मी माझ्या डोळे.
मग तुम्हाला माहित नाही का?
अयो बाई,
बाई
आयो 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 आयो,
जेवणाला ह्यांच्या नवरे आहेत ते.
नक्की आमच्या नवऱ्याने दिलेत.
ते म्हणले बाहेर वाली बिन घर.
ऐक ना, आम्ही ना दोघी पण एक एक जोड घेतो बांगड्यांचा, पण खरं खरं सांग.
नाही नाही, तुम्हाला घ्यावं लागेल बुवा, तुमच्या
नाही, बांगड्या घेतो आम्ही, बांगड्या घेतो.
नाही घेतो आम्ही बांगड्या, पण तू खरं खरं सांग, खरंच झालंय का?
खरंच घ्या.
तुम्ही
खरंय खरंय.
त्याने एक डझन घेतल्या आणि शांताबाईने एक डझन आणि चंपाबाईने एक डझन.
अहो खरं येतं काय खोटं बोलून?
खोटं बांगडीची शपथ घेऊन सांगतो, माझ्या
अहो आम्ही नाही ओळखलं बर का.
बांगडीची शपथ घेऊ नको.
धंद्याची शपथ घेऊन सांगतो.
अहो आम्ही नाही बर का.
नको नको, खरं बोलत असेल ते धंदे शपथ तसं बी
अहो ह्यो मानला यांच्या नवरे आहेत ते.
जाऊ दे, यांच्याकडे बघूच आपण.
तुम्हाला तुमच्या नावावर तुम्हाला शक नाही येत का असं काही?
होय हा,
हा
बाई आम्हाला हा
बाई, आमचा लय विश्वास आहे त्यांच्यावर. आम्ही अशा साध्या भोळ्या, आम्ही कशाला असं मनात आणू ग
मग
हा
बाई.
अहो
आपल्या भोळ्यापणाचा लय फायदा घेतात बरं का
तुमचा ताबाच नाही नवऱ्यांवर, काही माना.
अहो,
नवरे आपले.
ऐका ना, मी काय म्हणते ताई,
हा,
तुमचं वावरात घर आहे ना?
यांनी चांगलं सांगितलंय आपल्याला.
तुमचं वावर
वावरात घर, मग तिथंच राहते ती.
वावरात घर आहे ना आमचं बाई.
तिथं सोय करून दिली तिची.
म्हणूनच मी म्हणते, मी जेव्हा पण म्हणलं ना अहो मी येते मळ्यात, मी येते मळ्यात, मला यूज देत नाहीत मळ्यात.
मला बी नाही येऊन देत.
अहो तिथं त्यांची सोय राहायची सोय करून दिली,
अयो,
चल चल,
सगळं तिथंच बघत आहेत ती.
बरं ऐका
होत आहे.
तुझं ना
ताई, मी काय म्हणते, थांबा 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 ना, ऐक
बांगड्या घ्या ना आमच्या आमच्या बांगड्या आमच्या
बांगड्या पडू दे मरू दे तिकडं.
ना, तुझा सगळा बॉक्स दे आम्हाला, हे तुझ्या बांगड्या आणि
हे धर तुझ्या बांगड्या आणि त्याचा कापड.
अहो काय झालं, काय झालं पण?
घ्या ना, घ्या ना राव.
नाही नाही गप्पच बाबा, तू बरं झालं तर आम्हाला सांगितलं.
हा
चल बरं,
अहो काय झालं काय पण?
आमचं नाव सांगू नका,
चल चल.
वाढल्या घरी जाऊ
हो
आमचं नाव ना सांगा,
आमचं नाव सांगू नका,
का
आम्ही आंगड्या येईन आमच्या, काय याला सांगता?
तुम्ही निघा आता.
आमचा धंदा बंद पडेल.
हे चल बाबा, काय खेळ करून ठेवलाय.
आपलं चला. चप्पल कोणाच्या राहिले बघा. मी आपो काय एखादी चप्पल इथे, मला चप्पल नाही राहिली. बाहेर येईन का मला. चला.
त्यांचं भांड लावून.
ओ,
बाहेर या, बाहेर या.
ओ,
आले का?
ओ,
काय झालं तुम्हाला? काही येडबीड लागलं का काय कळलं?
राती अर्ध्या राती
इथं काय गं आहे तुमचं? कोण आहे घरामध्ये अजून?
तुम्ही तर गाणे म्हणून तिकडे,
झोपलोय का काय आता कळन का नाही?
काय झालं तुला?
तुम्ही इकडे काय करताय? घरदार दिलं सोडून रानातल्या घरी कमून आले तुम्ही?
आलतो रानात. मग तू काय आली रानात?
का घरात कोण आहे मी बघून येते एकदा.
रानात?
ए घरात कोण नाही, इकडे येतो.
हा, रानात काय धरणं तुमचं काय थोडं असतं का?
कोण नाही, इकडे ये.
घरी झोपा येत नाही तुम्हाला?
इकडे ये का कोण?
हा, इथं रानात येऊन झोपायचं?
अरे इथं
ताई ताई, तुम्ही घरात कुणी आहे का पहिले बघून या.
काम धंदा तर काय करत नाही कवडीचा.
मी तर बघितलं इकडे कोण नाहीये, पण तिकडे कुणी आहे का बघून या.
म्हणजे तुला संशय आला काय माझ्यावर?
तुम्ही तोंड वाजूच नका, मला काय सांगितलंय ना त्याच्यावरून संशय येणारच आहे.
घरात तर कोण नाही माझ्या बी.
नाही काय
हा, काय नाटकं लावले तुम्ही?
मग
आम्ही काय तसल्यातले वाटलो का?
काय नाटक
हा,
तसलेच वाटले माझ्या.
तसल्यातले म्हणजे बायांना हात हात बांगड्या भरून द्यायला लाजा नाही वाटल्या का तुम्हाला तसल्यातले म्हणायला?
हा, बांगड्या भरतात. हा, लाज वाटत नाही हा? बायकांच्या हाय काही दोन दोन बांगड्या पडल्यात हातामध्ये आणि दुसऱ्याच्या वर घालता तुम्ही बांगड्या डझन डझन.
अरे तुझ्या हातात बांगड्या.
अरे कोणत्या बाईला बांगड्या भरल्यात? मी सकाळी गावात लाईट नाही म्हणून इथं येऊन झोपलोय.
हा हा का? घरी काय तुम्हाला झोप येत नाही काही? तर दुसऱ्या बायकांचं.
इथं कूलर आहे, लाईट आहे, दुपारीच लाईट आली इथं 12 वाजता.
बरं बाई, लय बाई बरं झालं त्या बांगड्यावाल्याने सांगितलं आपल्याला
आणि कोणत्या बाईला बांगड्या भरल्यात? मी गावात तरी आहे का?
तुम्हाला लाज नाही वाटत का?
सांगितले.
खुशाल तुम्ही दुसऱ्या बायांना बांगड्या भरून हिंडता.
ओ अरे भाऊ, हे काय आहे? कोणच्या भाऊ बायांना बांगड्या भरल्या?
ते ते दोन दोन नाही का छोट्या बांगड्या आले पोरं होते, त्यांनी सांगितलं आम्हाला.
हा, त्यांच्या संग आपल्या गावातलं पोरगं बी आहे, ते ओळखीत आहे तुम्हाला चांगलं.
हा,
आणि तुमच्या दोघांचे नाव सांगितले
आपण कोणाला बांगड्या दिल्या?
फसवलंय मला.
त्यांनी. कोणती चंपाबाई का फंपाबाई आहे, तिला बांगड्या भरल्या तुम्ही दोघांनी.
अरे तुमच्या डोक्यावर 100% परिणाम झाला. ती बांगड्या कसले बारकाली पोर आहेत आणि कसले आम्हाला माहित नाही.
हा
तुमचं काय लावलाय तमाशा?
मग त्यांनी काय उगाच सांगितलं का आम्हाला असं?
माणूस निवांत येऊन झोपलो होतं इथं, तर तुम्ही आला वरडत ठोठो बोंबलत.
मग आम्हाला सांगितलं की तुमच्या चंपाबाईला आणि त्या शांताबाईला.
तुम्ही ना खरं बोला बरं का मला.
अरे मी
काय
अरे काय तुमचं?
अरे
अहो शेजारी शेजारी भांडणं होते पण तुमची गरज.
अरे तू
हो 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 थांबा बायांनो, नेमकं मला कळा ना तुमचं काय भानगड काय नेमकी?
इकडे बर का. अरे तूच माही ती चंपा, तूच माही रंबा.
हा नुसतं म्हणायला.
खरं
मग कोणासाठी गाणे म्हणत होते अर्ध्या रात्री?
हो अरे थांबा, काय झालंय तुमचं? काय बांगड्यांचं काय प्रकरण आहे तुमचं?
ते दोन पोरं आले होते, ते असे
ते बुटकाले बुटकाले ते दोन पोरं.
हा हा ती बांगड्या ऐकणारे आहेत मला माहिती.
ते म्हणले
हा ते आले, ते म्हणले की नाही का तुमच्या दोघींच्या नवऱ्याने ना चंपाबाई आणि अजून काय नाव सांगितलं,
बांगड्या भरत ती शांताबाई.
अरे अरे काय कोणावर विश्वास ठेवला?
हा त्यांना बांगड्या भरल्या डझन डझन.
अहो आपल्या माणसावर विश्वास ठेवायचं सोडून ते बथकण्यांवर विश्वास ठेवला तुम्ही.
मग याचं काय काम असतं बस सकाळी?
काय तुम्हाला?
म्हणजे रानात कशाला येऊन झोपायला इथं?
अहो ही नायराव ही माणसं लय चांगली इथं.
नाही तर आम्ही
माझं ऐका तुम्ही,
मित्राचीच बाजू घेणार आमचं काय?
हा आम्ही किती केलं तरी फरक आहे तुमच्यासाठी.
तसं नाही वहिनी, तुम्ही ऐकून घ्या माझं. मी त्यांना आता तुमच्या समोर धरून आणि
तो फोन बंद करा,
बघा बघा, तिथंच बोलत असणार, ते बाहेरच बोलत असणार आहे.
बंद करा तिचा फोन. बघू.
हा बंद करून टाकला.
अहो नाही, काय तुम्ही काय
पोलीस स्टेशनचा आहे हो, कळन का नाही तुला? कसारा तीच डोक्यात आता ते कोण ते बांगड्यावाला भेटू दे बरं, असं वादाडी दोन धरून.
थांबा बागायतदार एक मिनिट, तेच करायचं आपल्याला. त्या बांगड्यावाल्यांना धरून आणू यांच्या समोर आणि काय हा खरं खोटं केल्यावर तर
आणि कोण शांताबाई आणि कोण चंपाबाई आम्हाला माहित सुद्धा नाही.
अरे तूच माझी रंबा,
तुम्हाला विश्वास.
खोटं बोलू नका बरं का, सांगून ठेवते मला अजिबात.
आणि खोटं निघाल्यावर मग तुझं कान हाणे ना मी बघू नाही, मी लगेच हाणीन तिथंच.
हा हा बघू मग. तुमची मी चुकी नसलं आम्हाला
काही आरोप, काही आरोप.
थांबा तुम्ही, चला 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 तुम्ही ना, मी त्यांना धरून आणतो सरळ तुमच्या पुढं, मग काय खरं खोटं होईल इथं.
सांगितलंय तसं.
चल बरं चला, मी चप्पल घालतो.
हा असा गैरविश्वास नसतो करायचं.
रंबा ग माझी जीवाची लाडकी
आधी मिटवा
चला
रंबाचे काय
बांगड्याच.
चला, मार खायचे राहिले तुम्ही फक्त.
करती?
चला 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 बागायतदार या लवकर.
लय आणलं बायकोने
तुम्ही थांबा वहिनी घडी भर, आम्ही त्यांना आणतो धरून.
आणतो. हा त्यांना समजून सांगतो.
आता ही कुठं सापडायची हो?
त्याला कुठेतरी गावात फिरत असतील रस्त्याने.
बांगड्या घ्या बांगड्या, बांगड्या घ्या, बांगड्या घ्या बांगड्या,
बांगड्या घ्या बांगड्या.
बांगड्यावाल्याने उद्योगच करून ठेवलाय बरं का.
फायबरच्या घ्या बांगड्या, बांगड्या घ्या बांगड्या.
बांगड्यावाली इथं.
ते पळाला.
थांब थांब थांब. का रे यांच्या घरी काय काय
टाबऱ्या
काय केलं?
काय सांगितलं?
काय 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 झालं?
यांच्या घरी गळ्या लावायच्या का बांगड्या इकडे करताय?
अहो काय झालं? अहो काय झालं?
चला यांच्या
होय
घर घ्यायला
घरी चला.
कधी लावतो बांगडी? काय कधी लावलं?
असं
काय कधी लावलं?
बायांना काय सांगितलं?
उचलून तुला बांगडे दे रे.
कोणत्या
चल बांगड्या
एक
शांताला बांगड्या
गेलो आहे ना
अहो अहो काय झालं? काय झालं पण काय झालं? अहो
असं उलट टाकून देतो.
खाणं पिणं बंद करताना तुम्ही.
अहो
चल बाळा घरी कळलाय तुला.
अहो काय झालं पण
अजिबात वरडायचं नाही.
तू चाल बडा बडा.
अहो कळा लावायला काय केलं आम्ही?
मला कुठं गाडी घालता का?
चला चल ना बडा बडा.
अहो काय झालं काय झालं? अहो बांगडे घ्या बांगडे. अहो
मला तर झोप लागायला लागली म्हणजे माणसं यायला.
चल चल. हेच होते का हेच?
अहो बांगडे
हा, हेच होते, हे दोघं जण.
घ्या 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 बांगडे.
कोणत्या शांताला भरल्या? सांग लवकर इकडे इकडे.
पुढे
इथं आहे असा. हा.
ऐकलं का?
कोणत्या शांताला भरल्या होत्या?
बांगड्याची पिशवी
बांगड्या घ्या बांगड्या तुमच्या घ्या बांगड्या.
तू काय म्हणलाय? तू काय म्हणला?
थांब रे,
आम्ही काय नाही सांगितलं ताई. तुम्ही असं
काय म्हणलं?
तू काय म्हणला?
चंपाला बांगड्या भरल्या.
अहो नाही.
आता कशी पडले ती.
चंपाला बांगड्या. खोटं
अहो नाही नाही. अहो असं असं नव्हतं बोललं.
का बोलला? खोटं का बोलला?
असं नव्हतं बोललं.
ह्यो मला म्हणलाय माझ्या तोंडावर.
असं नव्हतं बोललं.
काय म्हणला तू?
बांगड्या या अशा विकत्यान का तुमच्या? असं कशाला उघड नाटक करीत?
घ्या म्हणून, घ्या म्हणून.
होय.
काय म्हणला? म्हणत आहे
आम्ही होतो काय? आम्ही होतो.
अशा बांगड्या विकता काय तुम्ही?
असं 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 कळालं.
ए,
पळाला. चल धरा, चल धरा.
हा?
नाही, याला
इकडे इकडे वर हो, इकडे इकडे वर.
ओ, थांबा. तू जर तिकडे गेला ना, याला बांधून ठेवीन इथं. वर ये, वर ये लवकर, लवकर वर ये.
काय नाही केलं.
कुणाला लावशील का असल्या कधी लावशील कुणाला?
आ?
अहो, नाही राव.
यांना हा पाया पड, तुम्ही पाया पड रे, माफी माग त्यांना.
तुमच्या पाया पडतो.
कशाला पाया पडतात?
आमच्या पाय नको पडू.
खोटं बोलून पाया पडतात.
बस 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 वहिनी, बस बस बस, आता लय लागलंय त्यांना. अरे अरे, अरे, उठ उठ
उठ उठ उठ उठ उठ.
उठ उठ उठ.
कुठून बंगालून आला, कुठून आला?
तुझी बांगडी घे.
अहो बाहेरून आलो मी, तुम्ही फायदा उठायला लागले का आमच्या?
आउट करीन तुला.
अरे, आम्ही नाही तू उचलला आमच्या नवऱ्याला.
गाववाले घेऊन येत असतो आता बघा.
सांग सांग ना
ए यार ते मरण.
अहो मारते का तुम्ही?
मरण राव काय आयला बाहेरच्या गावातून आलो तुम्ही असं करायला लागले का?
काय तुम्ही का?
आणि तू असं करायला लागला ते लोकांच्या घरात जाऊन पेटवायला लागला ते.
कसं? अहो ताई तसं नाही राव.
थांबा थांबा ताई, याला त्याचं बोलू दे.
ऐका ना, आमचं ना आमचं लग्न जमाना आमच्याकडे पायका नव्हता म्हणून आम्ही बांगडे खायला लागलो.
आम्हाला वाटलं तुमच्याकडे पुरी असतं बघायला भेटते, तेवढं जुळलं तर आमचं जुळून दे.
अरे
अरे देवा,
अरे
पोरी बघायला हा
लाज वाटल्या पाहिजे ना तुम्हाला.
यांच्या पोरी बघा का, यांची संसार मोडा निघाला तुम्ही.
अहो नाही, हे उद्देश नव्हता आमचं. काय तुम्ही पण
अहो नाही ताई, खरंच नाही, एवढं आणू नका ताई.
असं का? असं असं ना वस्त्र आणून भादरून टकलं करून गावभर हिंडवीन
नाही नाही.
हा,
गाडवावर बसून, कळलं का?
नाही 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 नाही.
याच तर पहिलंच केलेलं आहे.
बरं आता माफी तर मागितली, तुम्ही निघायचं करा आता आणि
चल. हा
हा
बांगड्या धंदा बंद करा आता.
बर बर सरपंच.
हा निघा आता.
दुसरा धंदा बघा काय तरी सर्कस मध्ये जाता का?
बघितलं का आता ह्यो खेळ? आमचा तुकडं बंद करायच्या मागं आलता हे बाया पिसाळल्या ना आमच्या.
मग बरं झालं मी तरी टायमाला आलो नाही तर तुम्हाला तर मारच खावा लागला आता.
नाही
नाही नाही आता हाणू का?
काय वहिनी तुम्ही
तुम्ही आले तेच बरं झालं.
थांबा थांबा थांबा. आमची काय ठरलं होतं, ही जर खोटं निघालं, हे खोटं निघालं तर मी सांगितलं तुझं कान आणि आता काय करायचं?
मी तुला काय बोलतो, तूच माझी रंबा. आता काय करायचं, आता काय करायचं?
मला नव्हते म्हणले तुम्ही.
मग आता कान हाणणार का?
दांड
ओ मला म्हणले नव्हते खोटं बोलत.
हा
मी तुला काय बोलतो, तूच माझी रंबा.
तू तोंड हाण, मी कान हाणतो.
नाही नाही
अहो जाऊ द्या ना.
काय तुम्हाला विश्वास आहे का नाही आमच्यावर?
मग आता रपाटा लावला पाहिजे तुला.
नाही.
आता नाही लाड ठोका टाकला
बोलले तसं म्हणजे विश्वास ठेव ना जरा.
बरं थांबा, तुमचं चालू द्या आता,
माझा हाय
हा.
मी जातो आता.
नमस्ते, या.
बरं झालं तेवढं सांगितलं.
चला घरी.
जाऊ दे आता, चुकलं.
चला, चुकलं माझं, घरात चला.
आता चल मग, चल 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 चल.
जातो बांगड्यावाल्यांसंग, बांगड्या इथे तुम्ही.
चुकलं म्हणलं ना आता मी.
चंपाला घालतो, शेंताला घालतो.
नाही नाही, चला.
परत नाही ना काय असं करायची.
तुमची शपथ.
चल आता कशी जागेवाली, इकडं घर आहे तिकडं पुढं.